शुभ सकाळ मित्रांनो. चला जाऊया आपण आता कॉलेजला. आपल्या आता वाजलेत अकरा, साडे अकरा वाजले येतील आता. साडे अकराची आपली बस आहे कॉलेजला जायची. तर चला जाऊया आपण कॉलेजला. पण काल पण कॉलेजलाच गेलो होतो, पण काल कॉलेजला बसलो नाही कारण आपले तीनच लेक्चर होते. म्हणून आपण पास काढायचं काम केलेलं आणि असंच फिरलेलो इकडे तिकडे. तर आज बसूया कॉलेजला आणि आता बघूया पोरं काय म्हणतात, आज पण बसणार आहेत की नाही. पण आज बसायचं पोरं भावांनो, कारण किती दिवस झाले कॉलेजला गेलो नाही. तर चला जाऊया आपण डायरेक्ट कॉलेजला. त्याच्या आधी जायचं आपल्याला गोवारवाला, म्हणजेच आपल्या स्टॉपला विठ्ठला. तर चला जाऊया स्टॉपला. आपण गोवारवाला आलो आहोत, बघूया साई आलाय काय. त्याला बोललो होतो ये म्हणून, येणार आहे तो कॉलेजला, तो आला नाही तर त्याला आता फोन लावूया आणि त्याला बोलवून घेऊया. साई आलेला आहे, तर आता आपण जाऊया कॉलेजला, बसमध्ये भेटून. चला जाऊया कॉलेजला.
सर्व सांगतात ते पण आले सांगत
हो तर भावांनो इथे ना बस किती गेल्या आहेत, तीन चार बस गेल्या आहेत. तरी मी साईला थांबवून ठेवलं, म्हटलं नाही त्या बसने जायचंच नाही. कोणत्या बसने जायचं आपण? कारवांची वाडी बसने जायचं. तर आता बघूया कारवांची वाडी येईल तर त्या बसने जायचं, नाही तर अजून जरा थांबायचं.
म्हटलं.
तर चला भेटूया डायरेक्ट बसमध्ये. आपण कॉलेजला आलो आहोत, गोगटे जोगलेकर आपलं कॉलेज आहे. आता आपण ग्राउंडवर बसलो आहोत. पोरं येतात जरा, आणि पोरं काही राहिलीत काय माहिती. तर मित्रांनो आपण कॉलेजमध्ये आलो आहोत आणि ही भिकारचोट पोरं बघू शकता इथं. तर तर भावानं पहिला लेक्चर आपला ऑफ आहे, पाहू शकता. मॅडम अजून वर्गात आल्यात नाहीत, तर बघूया मॅडम आल्यात तर, नाही तर पहिला लेक्चर ऑफ. तर भेटू दुसऱ्या लेक्चरला. तर भावांनो पाहू शकता आज पण पोरं पळालेली आहेत, मी पण पळालोय. तीन लेक्चर नव्हते आज, आज होते पूर्ण लेक्चर. आलाय कंटाळा म्हणून आम्ही निघालो घरी. हा बघा हा काल्या रांडचा ह्याचा गेम होता तो भावांनो, ह्याचा गेम. कुठं आहे कुठं आहे तो बघा, बादशाह मागणं येतोय अजून. तर चला आता डायरेक्ट स्टँडवर जाऊन भेटूया आणि घरी सटकूया. पण आता बसमध्ये बसलो आहोत, तर आता आपण जाऊया धारेवरती जिमला. बायला कुठं आहे? तर चला आता डायरेक्ट जाऊया धारेवर.
मी सिद्धेश घाणेकरचा मोबाईल घेऊन ब्लॉग करतोय, कारण की युट्यूबर आहे सिद्धेश घाणेकर, आता ब्लॉगर झालाय दुसरा पार्थ अक्षरकर, त्यामुळे मी ब्लॉग करतोय. हे आपले सगळे गाईस मित्र आहेत. हे आपण आता चाललेलो आहे घरी आणि आपला जो युट्यूबर आहे तो चाललाय जिमला. त्याने आता दोन महिने झाले असतील जिमला. ओके हा, तर तर आता तो जिमला चाललेला आहे आणि त्याच्या त्याच्यासोबतचा पार्टनर साहिल मयेकर आपण बघू शकतो.
हो काय
तर आता आपण परफेक्ट आहे कुठे आपण आता आपण आम्ही आता बरोबर टी आर पी आहात.
ते कमेंट मध्ये सांगा. जर तुम्ही पण जिमला जात असलात तर कमेंट करा, आम्ही तुम्हाला प्रोटीन देऊ फ्रीमध्ये.
साहिल मयेकर ते साहिल मयेकर तुमच्या.
तर आता बसमध्ये आता तुम्ही समजू शकता बस का ते आपल्याकडे आता कोकणातले रस्ते कोकणातले रस्ते आता होत आहेत आपले. मला तर सगळं फ्राय करा, मी तुम्हाला पुढे भेटतील असेच काय अमेझिंग व्हिडिओज करताना. तर ही आमची गोदामा झोपलेली आहे, तर ती झोपून दे, कारण की तो पण आता सध्या व्हिडिओ बनवून बनवून दमलेला आहे. मला सकाळी
सकाळी लवकर उठून पाणी पाणी भरल्यापासून सगळं दाखवतो.
पाणी भरायला लागतं.
हा तर काय तो.
नगरला आला आहोत. जिमचा टाईम अजून झाला नाही, पंधरा वीस मिनटं असतील अजून, चार वाजता होईल. तर जाऊया थेट जिमला आता.
बदाम.
तर मित्रांनो जिमच्या इथं आलो, जिम बंद आहे, सर येतील आणि मग आतमध्ये जाऊया. मित्रांनो आपलं जिम संपलं आहे आणि आपण निघालो आहोत घरी. साहेब काय म्हणतोस?
काय नाही, आजचा वर्कआउट एकदम मस्त गेला.
तर चला घरी जाऊया आणि आराम करूया. आणि उद्या भावांनो एक सरप्राईज आहे, ते म्हणजे आपल्याला उद्या जायचं आहे आठ वाजता. ते तुम्हाला उद्या मी दाखवतो कुठे जायचं आहे ते. तर चला आता चालत चालत जाऊया. कुठे जायचं? धारेवर जाऊया ना?
हो झालं.
चल चला मित्रांनो, डायरेक्ट आता धारेवर भेटूया. आपल्याला एक दादा भेटला आहे, तो सोडतोय आता कुवारबावला. तर चला जाऊया कुवारबावला. आपल्याला दादा कुवारबावच्या वरती सोडलं नाही कमानीजवळ. तर चला जाऊया घरी. आज लय कंटाळा झाला. आज कॉलेजला पहिला दिवस होता भावांनो, जरा भीती वाटत होती, पण नाही काय शिक्षक काय बोलले नाहीत. तर सोडा, तर जाऊया घरी आणि आराम करूया. आता आपण डायरेक्ट भेटूया घरी. आलो होतो घराजवळ, पण अथर्व भेटला तर चल राऊंड मारून येऊया म्हणून राऊंड मारायला गेलोय. नवीन गाडी आहे, ओला ओला आहे ना रे, T V S I Q. तर चला राऊंड मारूया. गाडीची टॉप स्पीड काय अजून भावानं बघितलं नाही, तरी आता तीस बत्तीस आहे होय ना. तर गाडी एकदम स्मूथ आहे, तुम्हाला घ्यायची असेल तर घेऊ शकता. गाडीची क्वालिटी काय रे, चांगली आहे म्हणतो भाव. तर चला आपण भेटूया घरी डायरेक्ट. आता जरा फिरतो. नो आपल्याला काय घरी जायचा योग नाही आहे. मगाशी पण आलो तर दुसरा मित्र गावला आणि आता आपला भाव दुसरा ऋतिक पण आलाय. तो म्हणतो चल परत जाऊन येऊया. तर आता घरी नाही गेलोय तर जाऊ नंतर. आता जाऊया परत जिमच्या इकडे, म्हणजे शांतीनगरला भावाची गाडी बघायची आहे.
Not Shantinagar, आपल्याला जायचं आहे जागृत कॉलनी.
जागृष्य कॉलनी भावानं, सॉरी सॉरी. तर चला जागृष्य कॉलनीत जाऊया. आज आपला जीव राहील की नाही काय माहित नाही. गाडी हायाबुसा आहे आणि गाडीचे ब्रेक बघायचे काही ब्रेक दाब रे. हा बघा गाडीचा ब्रेक बघा. आई शपथ डोळ्यात काय गेलं रे, आईचा गो यांच्या. आणि एक तर आपल्या गाडीला स्पीड जाते शंभरच्या वरती. तर चला जर जगला तर उद्याचा ब्लॉग येईल भावांनो, नाहीतर नाही येणार.
शंभर.
चला भेटू घरी. गॅरेज जवळ आलो आहोत. ही बघू, ही पाहू शकता तुम्ही आपल्या भावाची गाडी. एक महिना होती इथं काय कामाला, तर आज घेऊन जातोय.
गॅरेज पाहू शकता, कुवारबावलाच आहे, जागृत कॉलनी. तर चला गाडी घेऊन जाऊया. मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच संपूया. आता आपण जेवणार आणि झोपणार आहोत. तर चला आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. चला बाय बाय. आणि मित्रांनो, लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.